शिर्डी येथे साई संस्थानच्या वतीने पत्रकार दिनी सर्व पत्रकारांचा मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते शाल व डायरी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीपकुमार भोसले, प्रसिद्धी अधिकारी तुषार शेळके, सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी आदींसह पत्रकार व जनसंपर्क कार्यालयातील सर्व कर्मचारी उपस्थित.
साईराम. पत्रकार दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमास उपस्थित संस्थांचे आमचे प्रशासकीय अधिकारी श्री भोसले साहेब, माळी साहेब, सर्व पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया, आपल्या सर्वांचं मी साईबाबा संस्थांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे पत्रकार दिनाच्या जे आहे आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सहा जानेवारी अठराशे बत्तीस दर्पणकार बाळशास्त्री जांभेर जांभेकर यांनी जे आहे ते दर्पण हे नियतकालिक सुरू केलं आणि तेव्हापासून जे आहे आपण हा दिवस जो आहे तो पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. पत्रकार जे आहे, वर्तमानपत्र जे आहे, हा आपला जो आहे तो लोकशाहीचा जो आहे तो चौथा स्तंभ आहे. म्हणजे एक मोठं जबाबदारीचं काम जे आहे आमच्या सर्वांच्यावर अंकुश ठेवायचं काम जे आहे ते आपण करत असतात. अत्यंत चांगल्या रीतीने जे आहे आपण इतिहासात जर पाहिला तर पत्रकारांनी जे जे विषय उचलले त्याच्यामुळे जे एक समाजाला एक वेगळा दिशा देण्याचं काम केलेलं आहे आणि जे वंचित जे आहे त्या वंचितांना जे आहे ते न्याय देण्याचं काम सुद्धा जे आपण सर्वांनी केलेलं आहे. अत्यंत चांगल्या रीतीने आपण काम करत आहात. लोकशाहीमधलं आपलं योगदान जे आहे, आपली लोकशाही आपण जे म्हणतो ना सदृढ लोकशाही आहे, सक्सेसफुल लोकशाही आहे, तर ही लोकशाही जी आहे ती बरोबर रुळावर चालवण्याचं काम सुद्धा जे आपण सर्वजण चांगल्या रीतीने करत असतात, त्याबद्दल जे आहे आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आपण जे काम करत आहात त्याच्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो. ज्ञान सुद्धा जी बाबांचं जे ते पुढं जाईल. आपण जो पादुकाचरण यात्रा काढलेली होती त्याला उत्तरेमध्ये अत्यंत म्हणजे आपण सर्वांनी रील पाहिली असतील, परंतु अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो भक्तांनी दिलेला होता. आणि बाबा जे आहेत ते एकदा त्या त्या भागामध्ये जाऊन सर्व भक्त जे आहेत ते रिचार्ज करून आले. म्हणजे एवढा उत्साह जो आहे बाहेर गेल्यानंतर भक्तांची जी श्रद्धा बाबांच्या प्रती जी आहे ती आपल्याला बाहेर गेल्यानंतर.
आणि साईबाबा संस्थांचे सगळे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जे कर्मचारी आहेत त्यांनी एकत्रित यायचा, पदक लहान मोठं या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हा सत्कार.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय.